आयुष्यावर नियंत्रण मिळवायचं आहे, काय करायचं आता? याच्यासाठी आपण कोणतं प्रोडक्ट तर वापरू शकत नाही. करायचं म्हटलं तर हे आपल्या स्वतःच्याच हातात आहे. सगळ्यात महत्त्वाची, मोस्ट इम्पॉर्टंट गोष्ट, प्रत्येकानं माझंच ऐकलं पाहिजे. मी म्हणेन ती पूर्व दिशा. मी म्हटलं ना, विषय संपला. हा जो हट्ट अट्टहास आहे तो व्यर्थ आहे आणि तो सोडून दिला पाहिजे. कारण तो हट्ट अट्टहास करत असताना आपला वेळ, आपली एनर्जी, आपला उत्साह, आपले प्रयत्न वाया जातात. आणि हेच जर का प्रयत्न, हा उत्साह आणि ही शक्ती आपण जर का आपल्या स्वतःच्या प्रगतीकडे पणाला लावली तर निश्चितच आपली प्रगती होईल. प्रगती झाली की आपण नक्कीच काहीतरी चांगलं, चांगल्या अर्थाने, चांगल्या दृष्टिकोनातून आवडत्या क्षेत्रात कार्यरत होऊ आणि अशाने आपलं मानसिक स्वास्थ्यसुद्धा व्यवस्थित राहील आणि मग आपोआप आपलं आपल्या आयुष्यावर नियंत्रण राहील. वैचारिक वाटेवर शुभदा शरण्या आणि सर्वज्ञा बघा पटतंय का? आणि पटकन सबस्क्राईब करा शुभदा शरण्या आणि सर्वज्ञा, म्हणजे माझा येणारा प्रत्येक नवनवीन व्हिडिओ आपणाला समजला जाईल. धन्यवाद.